जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काझड येथे भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर देखील आला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा लाल्याभाई देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा लाल्याभाई नक्की कोणत्या गटाला पळाला. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या बकासूरची हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे काझड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा लाल्याभाई गट क्रमांक 26मध्ये पळाला होता. पण मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये मोहिल शेठ डुमा यांच्या लाल्याबाईची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 26मध्ये खांडसकरांचा बाळ्या व चंदर यांची गाडी विजयी झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर व बब्या गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिले. मित्रांनो, सुरुवातीला बकासूरची व बाब्याची गाडी खूप पुढे होती, मात्र कालांतराने मधल्या रानामध्ये आल्यानंतर बकासूरचा पायरा असलेला बाब्या कुठेतरी आज थोडा कमी पडला आणि त्यामुळेच आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गट क्रमांक 18मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर काल देखील मोजे नरवणे मैदानामध्ये पळाला होता. मित्रांनो, काल आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व वाटेगावकरांच्या बादलने प्रथम क्रमांक केला होता. तरीसुद्धा आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर काल 3 फेरे पळून सुद्धा आज खूप सुंदररित्या पळत होता. मित्रांनो, बकासूर लगभग एकटाच गाडी ओढत होता, पण मित्रांनो, शेवटी बक्याचा थोडा बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, आज बकासूरला पाहिजे तशी साथ मिळाली नाही. आज थोडक्यासाठी बकासूरला कुठेतरी पराभव स्वीकारावा लागला आहे, कारण मित्रांनो, आज बकासूरचा पायरा असलेला बाब्या कुठेतरी बकासूरला आज पुरला नाही आणि त्यामुळेच या गट क्रमांक 18मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.